स्मार्ट अहमदनगर न्यूज दुचाकी पार्किंगच्या वादातून एका स्मारहाट दुचाकी पार्किंगच्या वादातून सात जणांच्या टोळक्याने एकाला धारदार शस्त्र व लाकडी दांडक्याने हल्ला करून जखमी केले सुदर्शन मोहन गोहेर वय चव्वेचाळीस राहणार वडारवाडी रस्ता शाह फॅब्रिकेशनच्या मागे नागर देवळे तालुका नगर असे जखमीचे नाव आहे त्यांच्यावर जिल्हा शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत त्यांनी उपचारादरम्यान दिलेल्या जबावावरून कॅम्प पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे यश पुरण वैद्य प्रवीण बिल्लू घावरी नितेश बिल्लू घावरी रोहन प्रवीण घावरी बिल्लू घ्यासी घावरी रश्मी नितेश घावरी रजनी प्रवीण घावरी सर्व राहणार भिंगाराशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत गुरुवारी दुपारी यश वैद्याने फिर्यादीच्या घरासमोर दुचाकी लावली त्यावेळी त्याला दुचाकी काढण्यास सांगितले असता यश वैद्याने थांब तुला दाखवतो असे म्हणत अन्य सहा साथीदारांच्या मदतीने फिर्यादीवर हल्ला केला लाकडी दांत्याने तसेच चाकूसारख्या धारदार शस्त्राने वार केले